सुप्रभात. आज 25 मे 2024. काल मी जिल्हा प्रशासनातील काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांची भेटी घेतल्यात. माझ्या भागातील दूध संकलनचा मुद्दा होता, त्या विषयावरती मी माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासोबत चर्चा केली. अर्थात 2024च्या लोकसभेत ते उमेदवार होते. 4 जून 2024चा निकाल आल्यानंतर ते भावी खासदार होणारच आहे आणि संसदेत गेल्यासुद्धा हा मुद्दा आम्ही उपस्थित करणारच आहोत चांगल्या पद्धतीने. पण मी माझ्या भागातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, काकासाहेब कोल्हे जे देवगावचे आमचे शेतकरी आहेत, ते नेहमीच त्यांच्या सहकार्यासमवेत 10 ते 12 किलोमीटर नित्यनियमाचा प्रवास देवगाव-कुसळी ते डायरेक्ट शेकट्यापर्यंत जातात मोटरसायकलवर, रात्री संध्याकाळी 8-8:30च्या नंतरचा. आणि हा प्रॉब्लेम मला माझ्या लक्षात त्यांनी आणून दिल्यानंतर, मला हा विषय समजल्यानंतर मी शांत बसणाऱ्यापैकी नाही. मी त्याच्या विषयावरती जिल्हा दुग्ध विकास अधिकाऱ्याची भेट घेतली. अर्थात जालन्याचे जिल्हा दुग्ध विकास अधिकारी श्री मते यांच्याकडेच मराठवाड्याचं संपूर्ण इन्चार्ज आहे. आता हा प्रॉब्लेम कशामुळं आहे, काय आहे, हे पण मी तुम्हाला माझ्या दुसऱ्या TV बुलंदसेनेच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये हा मुद्दा सांगणारच आहे. पण मात्र माझ्या प्रयत्नाला एक यश आलेलं आहे. मी 10-12 खेड्यातला हा मुद्दा जेव्हा उपस्थित केला, त्याच्यानंतर दूध संकलनचा मुद्दा लवकरच आचारसंहिता संपले तर निघणार आहे, तशा प्रकारचा शब्द मला अधिकारी लोकांनी दिलेला आहे. त्यामुळे देवगाव-कुसळी भागामध्ये लवकरच दूध केंद्र आपण सुरू करतो आहे. त्याच्याकरता स्वतःचीच आम्ही संस्था नवीन स्थापन करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून दुधाचा हा प्रश्न मार्गी लागेल. अर्थात बदनापूर तालुका भविष्यात बारामती सारखा करायचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि आम्ही त्याच पद्धतीने ती झेप घेतो आहे स्वराज्याकरता. अर्थात संकट येत असतात, संकटावर जो मात करतो तोच योद्धा असतो. आणि संतोष कोल्हे पाटील यांनी जो जो शब्द दिले जनतेला ते शब्द पूर्ण करायचा प्रयत्न करतो आहे. आपण काही आमदार, खासदार किंवा मंत्री नाहीत, पण ठीक आहे, लोकांनी जे प्रेम दिलं आहे, सहकार्य दिलं, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. काल अनेक अधिकाऱ्यांची भेट घेतली. सन्माननीय शेट्टी साहेबांनी माझ्याशी संवाद साधला. आमचे सहकारी मिलिंद सावंत यांच्यासोबतही संवाद साधला. तुम्हाला हे एक मी सांगतो, पुढच्या 2024च्या दृष्टीने आमची खूप तयारी चालू आहे आणि लोकांचाही रिस्पॉन्स खूप चांगला आहे. धन्यवाद. आपला सहकारी संघर्षयोद्धा संतोष कोल्हे. पुन्हा भेटूया.